हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर आज व्हिडिओ बनवतो आहे. तर आज चाललो आहे आपण बदलापूरला. बदलापूर महोत्सव चालू झालेला आहे. आजचा पहिलाच दिवस आहे आणि आज तिथे परफॉर्मन्स आहे फोक्सलोकचं, Folkलोक studio त्यांचा आहे. तर खूप छान असतं मी असं ऐकलं. तर चला जाऊया. दादा मी चाललो आहे, आपण वैभव प्रणय आयुष वगैरे आहे 5-6 जणं. जाऊ न तिथे जाऊन बघू आगरी पद्धतीचं जेवण वगैरे सर्व Aagri sanskruti तिथे दाखवलेली असते. तर दरवर्षी जातो आपण, तर जाऊया. निघालो आता, पटकन निघताना भेटूया, म्हणजे तिथे गेल्यावरच भेटू आता, कारण लेट गेलो तर मग आपल्याला बसायला जागा भेटणार नाही. तर चला.
आयुष्यातलं अंतर आता अगदी पूर्णपणे संपलेलं. हे गणराया वे हे गणराया राम रंगणी, हे गणराया यावे रंगणी, नवरसाची आरास केली अंगणी हो, नवरसाची आरास केली अंगणी. हे गणराया यावे रंगणी, हे गणराया यावे रंगणी, हे गणराया यावे रंगणी. कार्यारंभी नमितो तुझला, नमितो तुझला, नमितो तुझला. कार्यारंभी नमितो तुझला, नमितो तुझला, नमितो तुझला. प्रथमासी मग गणोबा पूजला, गणोबा पूजला, गणोबा पूजला. कर जोडुनी करीतो विनवणी, कर जोडुनी, कर जोडुनी करीतो विनवणी, खेळ रंगवा अंगणी. हे गणराया यावे रंगणी, हे
आपण आलेलो आहे हॉटेल सिंधुदुर्गवर आणि इथे तुम्हाला पाहिजे कलेजी पाव, खिमा पाव, सर्व प्रकार इथे हलके हलके राष्ट्र.
झिंगा पाव खाते, झिंगा पाव.
सोलकडी पण भेटेल इथं.
पिझ्झा भारी आहे इथं.
एकदम एकदम ताजा ताजा गरम करून करून देतात. पण आपण फिश खात नाही, त्याच्यामुळे आपला नाईलाज आहे. कुल्लड पिझ्झा पण आहे, कुल्लड पिझ्झा.
लॅपिनस पण येतो बघ समोर मस्त.
कुल्लड पिझ्झा पण इथं आहे. मत्स्यराज कुठे? मत्स्य येऊ का? बाबा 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 बाबा, बांगडा फ्राय, बांगडा फ्राय, अरे बाबा, बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय बघ, बोंबील बघ.
काय खाणार सर?
सुरमईची बोटी पण छान आहे.
बघणार.
त्यांचा स्टॉलचं नाव काय? अच्छा, मत्स्यराज यायचं का इथे तुम्हाला? ओके.
काय खाणार मॅडम? खेकडा देऊ?
चिंबोऱ्या बा, खारीच्या चिंबोऱ्या आहेत.
चिंबर आहे, चिंबर.
खारीच्या चिंबोऱ्या, बिर्याणी, जवला बिवला पण ठेवले, मांदिली बिंदिली पण आहेत. पापलेट भरलेला पापलेट पण हवा, स्टफ फ्राय, ते सुकटीची चटणी, हे बागरा फ्राय करायला घेतल्या. यो पापलेट भरलेला पापलेट आहे. सुरमईची बोटी बघ असली चांगल्यात चांगल्याच बोट्यात सुरमईच्या, तर लांब लांब बोट्यात. इथं मंचुरियन दाबेले बिले आहेत. तर कोणाला मंचुरियन दाबेले बिले खायचे असेल तर इथे या. स्प्रिंग पोटॅटो खायचेत का? स्प्रिंग पोटॅटो इथंच बा, स्प्रिंग पोटॅटो.
एक बटाटा
आणि नुसता पापड्या.
बाबू बोलतो, स्कॅम कर, पाच पाव, पाच पापड पापड.
आणि समोर तुम्ही पाहू शकता ला पिनोचा पिझ्झाचा स्टॉल सुद्धा आहे. बर्गर जंक्शन बी आहे. आणि आपला फेमस कालू बालूचा स्टॉल सुद्धा इथे आहे.
आपले समाजसेवक थोडे काम, समाजसेवक कामा. बेटा.
आणि आणि अरे Jatra पूर्ण बंद झालेली आहे.
आपले समस्या आहेत.
आणि आपले दोन समाज इथे काहीतरी बार्गेनिंगचा विषय चालू आहे त्यांचा. मंचुरियन मंचुरियन काय घेतात. हे स्प्रिंग पोटॅटो, स्प्रिंग पोटॅटो कोबीवरती भोसकलेला आहे. पापड वेपर भैया दाबेला वेबेला पण भाई काही खरा नाही.
नेटवर्क नाही झालं ना दादा.
आणि इथं मंचुरियन गरम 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 नुसतं मंचुरियन मंचुरियन.
नेटवर्कच नाही त्याला विचार.
चालतं थांब, जाईल जाईल, थांब, जाईल आता. अटक तर.
हॅलो. आणि इथे स्प्रिंग पोटॅटो बघू शकता तुम्ही, अलग अलग फ्लेवर मध्ये स्प्रिंग पोटॅटो भेटतील तुम्हाला. आणि मसाला पापड, पिझ्झा विझ्झा, पिझ्झा भरपूर स्टॉल आहेत. आणि इथं शरद कुल्फी भंडार सुद्धा आहे. इथं कुल्फी सुद्धा खाऊ शकता तुम्ही. मावा कुल्फी भेटेल तुम्हाला स्वस्त दरात.
सेल्फी काढतो का?
आणि कशाचं टेन्शन नाही, इथे तुम्हाला कुल्फी वगैरे सर्व भेटतील. आले मंचुरियन आले आपले.
मंचुरियन किती ग्रेव्ही आहे बघ.
बापा बापा बापा, काय खरा नाही.
दादा.
हा.
चम्मच घे ना बाला, त्याला एक चम्मच घे ना.
चला आता राईस नूडल्स आणले,
क्या क्या बोला तूने?
मंचुरियन आणले आणि सगळा खाऊन आपण ट्राय करू.
घे चम्मच घे.
त्यानंतर लॉलीपॉप पण हवी तर जरा टेस्ट करून बघू.
लॉलीपॉप मारायचं का?
कितीला?
बघ ना.
शंभरला चार, चार वेळा.
जबरदस्त, पिटूल पिटूल.
क्रिस्पी क्रिस्पी आहेत ना.
मी याला बोललो मंचुरियन घे जास्त. खात ना फुकटचं खा.
तू मला बोलला. हे घे धीरज.
गरम गरम पण मजा नाही. नॉनव्हेज शो मजा नाही खायला.
तो पण शुक्रवारी.
शुक्रवारी शोरमाची गाडी पण आहे. चला सर्व झालेलं आहे. आता आपण पण निघू घरी जायला. सर्व शो वगैरे बंद झालेला आहे आणि निघू आता आपण. एक लास्ट आयटम काहीतरी खाऊ आणि मग जाऊ. चला आता आपण घरी जाऊ. घरी नाही, बाहेर फोटो बिटो काढू आणि बघू कसा काय ते. सर्व स्टॉल असते ते बंद होतात. पब्लिकच झाली, 11 वाजून गेलं, पब्लिक राहिलीच नाही. हा, सत्यम लोणचे मुखवास पण घे ना, कांदा लोणचा न्यायचा.
लोणचं घ्यायचा दादा, बघ ना लोणचं बघ. मिरचीचा बाबा बोला जाऊ त्यांचा.
येऊ का मिरचीचा?
घेऊ ना त्या मोठ्या मिरच्या.
असतील ना मोठे, हे पण भरलेलं आहे.
सुक्या सुक्या.
त्याला सांग ना, देल ना तो.
ये आम का है ना? ये आधा पाव देना ये ला.
मुखवास पण बाई ते.
हा, मारायला मारा दिसते.
चला आता घेऊ पटापट पटापट आणि घरी जाऊ. हा विचार पडलो.
कन्फर्म करून दे ना, पाहिजे की नाही पाहिजे.
सर्व पब्लिक खाली झाली, स्टेज पण खाली झालं.
तो मतलब
ए इथून चाल ना, इकडून.
गॅस वगैरे नाही तर ते मारायला गॅस.
नाही, एक्झिट. अरे एक्झिट नाही, एक्झिट तू लागेल जा, नंतर एक्झिट करू ना.
अजून फिरलो कुठे आहे जिथलं पागल
सामान आता घेऊ दे.
मरले काम.
देखत.
चला कानातले घ्या, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. इथं घेण्यासारख्या वस्तू आहे. ट्रेंडिंग मध्ये चाललेला तो पोकक पोकक कानातला.
कितीला? कितीला?
काय पोकक पोकक?
400 रुपये.
100 रुपयाला 50. किचन बघू, किचन.
कचू पिल्लू नाडी.
हे डायरेक्ट असले.
हिसाबाच्या घे ना.
हे वैभव, पिकाचू पिल्लू नाडी.
हे कितीला?
काय कटाना?
सजवायला काम येईल काटाना.
कसला कटाना?
यो तलवार.
अरे तलवारबाजी तो फिर नाही.
अटकत.
तो आरसा घ्या, आरसा. तिरुपती आणलेलं ते.
हे कितीला आहे?
आरसा.
कितीला विचार? चालते का मग बोला.
चला चला चला, सर्व खाली झालेला आहे. थकलो जाम, पण शो एक नंबर होता. फर्स्ट टाइम बघितला Folkलोकचा शो, मस्त होता. ऍक्च्युली त्यांच्या शोचे तिकीट भेटत नाही, इकडे फ्री मध्ये होता म्हणून आम्ही लवकर आलो होतो आणि जबरदस्त शो झाला. तर जाऊया आता, चला.
बाबू जे घे, दुसरा घे. हे थांबा ना, व्हिडिओ व्हिडिओ.
यो घे.
तो नको, यो यो चांगला वाटतं, हिरवाच चांगला वाटतं तो बरोबर नाही. ही तो सर्व स्टेशनरी आयटम येतं. बराच मोठा स्टॉल आहे.
देवता मामाचा हाताने.
ए तो स्ट्रॉ घेतो का पाण्या? स्ट्रॉ तो बघ, वाकडा तिकडा झालेला.
रबड आहे, रबड.
मला वाटलं कॅडबरी का.
मला पण मला आता कंची घ्या.
प्लास्टिक आहे का? रबड. दादा, कंची पाहिजे?
चला इथून स्ट्रॉ घेऊ आपण.
कंची स्ट्रॉ पाहिजे?
माशाची घ्याव का तुला?
मायराला कामाला तर बरोबर नाही, मायराला पाहिजे.
माशाची. माशाची घ्याव का मा?
कोणता माशा?
स्ट्रॉ नाही, पाईप आहे.
ठीक आहे, बायला तुला मायूला अटकले यार.
हा ही जे पिंक घे, पिंक. मग दोन घे ना, टाकलं तर. ही घेतो आपण मायरासाठी,
तर मी घ्या.
ज्यूस प्यायला काम आलं.
निघले, तुला घ्यायचं ना, घ्या.
हे काय?
आरसा दे ना मला, दे ना. ए बा रोलेक्स.
रोले
आहा.
7 8 कॉपी.
लगाव लगाव लगाव.
आग लगा दूंगा, आग लगा दूंगा.
आग लागला, आग लागला.
इसमें गोजे है क्या?
आयटम आपू का?
कलर वाला रबड.
क्ले नहीं है क्या? क्ले.
हे काय स्लिम.
ए किती आहे माप बघू. रक्तदान शिबिर.
ये पैसे दिले काय कुठे आला?
मा शेरावाली. दादा, आपले तर लय भांडणं होतात, आता इलेक्शन पण आले.
येते पेन ना.
स्कॅनर लाव.
अरे नाही.
बाबू आहे ब्लॉगर.
हा, एक लिया.
ए तू नाही घेतला का?
नाही ना, काय करू ते परित राहिलो. हर हर महादेव.
जय मा शेरावाली.
हे पण
हेडशॉट द्याला.
एकदम ओरिजिनल आहे, फुल सप्रेसर सोबत आहे.
काय द्या
येणे चाललं काय?
आपल्या इथे काजवाला वापरतील.
हे काय
दात साफ करायला.
हे सगळं जात होतच नाही.
हा, दातांच्या मध्ये हरवून तुझ्यात मी.
ए इसर मध्ये सोड.
हे हेडफोन घे, हेडफोन.
150 रुपये.
250. All stationery item. चला अजून काय काय बघू. घेतला का?
कॅमेरा राम निकॉनचा कॅमेरा घेतला आता.
हा, ब्लॉगिंगला काम आहे.
Blogging. Hi guys.
Hi guys. आते आते आते.
चला अजून काय भेटतोय बघू आपण या साईडला.
भेटते.
दादा.
<laughs>
हा 10 रुपयाला आहे.
हे काय हे पत्र्याचा काय लागल
हे पाण्या भरायला खाते. हे काय व्हाईटनर आहे का? हे काय आणखी काढून ठेवू का बरं?
नाही, व्हाईट बोर्ड.
ते पण ती कामाची वस्तू आहे कवऱ्याला.
10 रुपये काही पण द्यायचं 10 रुपये.
यो 10 रुपयाला आयटम आहे का?
हा घे.
पाहिला सही आहे.
हा घे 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 घे.
मला पाऊच मध्ये पण नाही दिसला. नकोय मला.
जे नूडल्स जिंकली ना,
काय? नको.
नूडल्स जिंकली ना लातूरचं घे. नवीन आहे.
नकोय बाबा मला पॅक.
घे ना.
घेतलं
गेलो तर चोरट एकदा केलं चल.
हे गालीच्या.
एकदा 50 रुपये घालून मजा येईल जाम.
थांब ना, हे काय कवराला?
तो टीव्हीच्या हिशोबाने बसले. हे आला त्यांची कालीन आहे.
हे कितने काय?
हे अलादीन वाली कालीन.
आला त्यांची चटाई आहे का?
डायरेक्ट वरचा घेऊन
थांब, त्याची हेड बोलू.
टेक ऑफ घेतात आम.
थांब, येऊ माझ्या याच्यात.
अलादीनची नाही, त्याला विचारू, अलादीन का उडने वाला है बरं? घर पे गाडी नाही.
काश्मीरी काश्मीरी आहे का? याला जरा माहिती ना, मिर्झापूर
चल ना तिथे खेळू, चल ना एक.
कालीन माहिती बनवले.
अरे 6 बॉल टाकला, टीव्ही भेटेल डायरेक्ट सोनीची.
सोनी काय करेल मग? सोनीची टीव्ही आपल्याला भेटेल, मग सोनी काय करेल कवऱ्याला?
50 रुपये हे 6 बॉल टाकायचं.
हा,
आणि मग मर जाए साला हरामी.
कितने काय?
50.
50 में कितना?
50 में 6.
म्हणजे टोटल करने के बाद में जो निकलेगा वो मिलेगा?
वो मिलेगा, इनाम नहीं मिला.
हाँ.
आपका नंबर नहीं लगा, पैसा वापस.
म्हणजे काही ना काही लागलच.
नाही नाही लागलं, पैसे रिटर्न भेटतील.
तुम्हाला पैसे परत देणार.
ऐसा मध्ये चाल.
या ना भाऊ.
समज नाही लागलं, पैसे द्या.
हा, पैसे वापस आहे ना तुम्हाला.
कवऱ्याला?
पहिले तू टाक पैसे.
कवऱ्याला बस घेतला काय?
सहा टाक टीव्ही, सहा सहा सगळे सहा.
सहा सहा 36 बाबा, सहा चक्क, सहा बोला, सहा चक्क. कुठून? इथून?
त्यांना पटापट टाक ना.
इथून.
पटापट सहा.
इथून सोरादा सहा सहा 36.
तीन झाला.
याची ढलान तिकडे.
हा.
इथून जरी सोडला तो इथं नाही जाणार,
ए टीव्ही
हा मग
तो तिथेच जाणार.
आली पाहिजे, टीव्ही.
बघ, इथून सोर, इथून सोर एक.
टीव्ही आली पाहिजे.
इथून सोर ना.
छक्का.
थांब तू, तुला नाही येत.
5 झाले.
5 8 मध्ये काय आहे का?
8 3 8. थांब जरा. थांब आता थांब. 18.
मिक्सर मिक्सर.
ते हातबीत नाही पाहिजे ना का? तो पावडा भेटला त्याला तुटल्या.
सहा कर अजून.
जाणार नाही सामधी.
8 3 11. 11 हुआ. तू टाक ना दोन.
आहे आहे 11 आहे.
काय मी लास्टला टाकीन ना कुठला नंबर.
अरे 11 मध्ये दोन गोळा राखील.
दादा टाक बघ.
अरे असं बी काही भेटणार नाही.
नाही आलं पाहिजे.
11 11 किती आलं?
थांब थांब थांब, 11 सहा किती?
17. अरे यो टाकतो. 17 बघ आता, 17च्या आसपास नंबर बघ काय.
17 में क्या है क्या?
ते टाकी बिकी दे ना, टाकी बिकी.
चार टाक चार मिक्सर आहे मिक्सर.
चार टाकी.
17 मध्ये काय असेल तर आम्ही येतो.
ए मिक्सर मिक्सर.
मिक्सर चार टाक चार.
हा चार टाक, 21 ला मिक्सर.
21 ला मिक्सर आहे का? वाट घ्या द्या.
Mixer mixer.
Mixer है 34 पे.
हे वाढग्यात.
34 कुठे येईल मग?
एक टाक, 18ला काहीतरी है.
टाका भाऊ लवकर गिराके.
एक मिनिट बघू द्या ना. अरे 18ला काहीतरी है, एक मध्ये टाक.
कुठे?
17 हो गया, 17.
18 काहीतरी 18.
17 हो गया ना?
18.
18 में क्या है वो तो दिखाओ.
18 काहीतरी हात आहे, 18 हात आहे नको.
हाथ है क्या?
अरे दोन चार तिकडे, तीन तीन दोन मार.
टाक चल जो आहे तो आहे.
एक मध्ये टाक ना.
ए वर्षी हा.
नाही, इथून टाकला ना तो दोन बदल तिकडे तो बघ.
एक आणि
अरे
चार किती आला?
21.
हा, काहीतरी हे.
एका वाढ.
एक.
कलर का दुसरा
काय आला आयफोन दिला.
आयफोन आहे.
ती पण ऍपलची आहे.
ऍपल जवळ का भेटला बाबा?
लिमिटेड प्रोडक्ट आहे, लिमिटेड.
आम्हाला नाही पाहिजे, आम्ही हारलो.
मी हार गया, मी हार गया.
आम्ही हारलो आता, आम्हाला नाही पाहिजे. सातो भारी होता एक टाकी.
सात हा पंखा. अरे
म्हणजे असं ट्राय करू नका, जातो का नाही.
तुझा तू टाक इथून, तू टाक बघू. तुझा तरी गेला तरी मी घेईन लगेच.
नाही ना, नाही नहीं ट्राई नहीं भाई.
चल तुम्ही टाका, एक बावला देतो.
नहीं भाई, नहीं आते.
तुम्ही टीम टाका, ते झाली देतो.
हा एक टाक.
आम्ही झाली गेम फिरतो आता.
आम्ही आताच झाली शिकल्या, झाली तरी लगेच.
याचा काय साईड बाय साईड व्हिडिओ करतो.
ये चल रे,
त्यांना बॉल ठेवला कामाला झाली.
चला बाहेर जाऊ आता, बस झाला, 11:45 झालं. ए याला विचार ना, आला त्यांची चादर किती आहे?
खाली भैया. अरे आता आपण हे करू ना.
बाबा बाबा, ए युवा ना तिथं दिबा पाटील विमानतळ.
विमानतळ विमानतळ विमानतळ.
हे बा आपला
थांब, स्नॅप मारू.
आपला दिबा पाटील विमानतळ जो 25 तारखेलाच ओपन झाला आणि पहिली फ्लाईट त्याची उडली 8 वाजून 30 मिनिटाने दिल्लीसाठी, दुसरी उडली 8 वाजून 45 मिनिटाने हैदराबादसाठी. आणि तोच आपला. चला आपण आलो बाहेर ना, आता जाऊ घरी. कुठे गेले लोक? चला बाहेर पण सर्व इथं बंद झालंय. आणि अशी काहीतरी एंट्री होती. जेजुरीची थीम आहे यावर्षी. तर चला जाऊया आता डायरेक्ट घरी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि भेटूया. जर उद्या पण आलो तर उद्या पण काढू व्हिडिओ, नाही तर मग असंच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.